राब राब राबून जनतेची भूक भागवणारा शेतकरी तसेच आजचे युवक देशाचे भवितव्य घडविणाऱ्या ह्या होड्या राहिल्या फक्त नावापुरती. या ऑनलाईन पद्धती ही शेतकरी व विद्यार्थ्यांसाठी आयुष्य व भविष्य उधळून लावून त्यांच्यावर जीवावर बेतले आहेत. ज्याप्रमाणे ऑनलाईन पद्धत पारदर्शकतासाठी राबविण्यात येत आहे, त्याचप्रमाणे त्या त्या साईट नेटचा खोळंबा होत असल्याने सरकारने ऑनलाईन पद्धत व ऑफलाईन पद्धत ही सुरू ठेवावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे व जनतेचे आयुष्य व भवितव्य धोक्यात येणार नाही. परंतु सरकारचा आटमुडीपणामुळे जनतेस वेढीस धरले जात आहे. त्यात विविध अटी शर्तीने शेतकरी, विद्यार्थी, जनतेच्या मोठ्या प्रमाणात जनता मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली आहेत. ऑनलाईन पद्धतीने साईटचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम समोर जावे लागत आहे. तर निवडणूक प्रक्रियेत मात्र सर्व आलबेल असल्याचे म्हटले जाते. तरी सर्व देशभरातून प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याची ओरड आहे. राजकीय पक्ष म्हणा की सामाजिक संघटना नेहमी ऑनलाईन पद्धतीचा विरोध सर्व स्तरातून होताना चित्र आहे आणि त्यात महाराष्ट्रात उबाठा शिवसेना जनतेला उद्भवत असलेल्या समस्यांवर नेहमीच राज्यभरातून आवाज उठवत आहेत. जळगाव व यापूर्वी भुसावळ व धरणगाव या बाबतीत अग्रेसर दिसून येत आहेत. तसेच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व नेते संजय राऊत हे राज्यासह संपूर्ण देशाच्या जनतेहितार्थ व संविधानाहितार्थ कणखर भूमिकेत ते नेहमीच दिसून येत आहेत. तर त्याचप्रमाणे काही महिन्यांपूर्वी धरणगावचे गुलाबराव वाघ यांनी उपनेते व संपर्क प्रमुखाची सूत्रे सांभाळताच जनतेच्या, शेतकऱ्यांचा व विद्यार्थ्यांच्या हितार्थ व विविध समस्यांवर लक्ष ठेवून आवाज उचलत आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वात पदाधिकारी व कार्यकर्त्यांना एक ऊर्जास्रोत ठरत असल्याने जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार नजरेसह समोर ठेवून लढा देत संघर्ष करीत आहेत व जोपर्यंत कूटनीती आहे तोपर्यंत उबाठा शिवसैनिक आता मागे पाय घेणार नसल्याचे चित्र उमटून येत आहेत. आणि जनता ही शेतकरी व विद्यार्थी तसेच बेरोजगार युवक त्यांच्याकडे न्याय मिळेल या अपेक्षा लावून असल्याने एक ना एक दिवस बदल येणारच, यासाठी शिवसेनेचा लढा सुरूच राहणार असल्याचे चिन्ह या संघर्षातून दिसून येत आहेत. नुकतेच संपूर्ण राज्यासह जळगाव जिल्ह्यात बरेच ठिकाणी वरुण राजाने एक कहर माजविले आहे. त्यात शेतकऱ्यांचे व घरांचे, व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तसेच ऑनलाईन पद्धतीने 11वी प्रवेशासाठी अनेक तालुका, जिल्हा, गाव पातळीवर सहा फेऱ्या होऊन देखील अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षणापासून वंचित राहण्याची पाळी येत आहे. त्यासाठी धरणगाव व परिसरातून उपनेते गुलाबराव वाघ स्वतः व जे तेथील शिवसैनिक आवाज उचलत संपूर्ण जळगाव जिल्ह्यात ओला दुष्काळ व सर्व विद्यार्थ्यांना 11वीत प्रवेश मिळावे यासाठी जिल्हा प्रशासनास विनंती वजा लढा देत आहेत. याच आशयाचे तक्रारी निवेदन जिल्हाधिकारी व संबंधितांना देण्यात आले आहे.
म्हणजेच दुष्काळमा 13वा महिना व गल्लीतगोंधळ व दिल्लीत मुजरा याप्रमाणे म्हणणे चुकीचे ठरणार नाही, हेही तितकं खरं आहे.